एवढे दिवस आमच्या गावात राहिलेलो राहिलो, परत ते आता लुटल्या लुटलो ती जाऊ द्या. पर आता एक माझं काम आहे.
हा, सांगा का आहे?
हे काम आहे, आता मी एक चार पाच माणसं तुमच्याकडे धाडून देतो. हा, धाडून देतो. ते चार पाच माणसाला फुल फुल लुटा. कळलं का? हा, फुल फुल लुटा, मी धाडून देतो.
हा, फुल लुटायचं असं?
आणि का अर्धा अर्धा?
हा, देतो. हा, देतो देतो, जावा.
धाडून देतो.
नीट करा जल्दी.
हे नीट करा, असले काय वेळ असले, हे नीट करा तुमचं काय काम आहे?
हा हा. लय वंगळे बुवा आपले इथल्या गावचे लोक.
की कुठं दारू घेऊन पडलं म्हणाला मी, दारू घेऊन कुठं कुठं हे पडतंय बघा.
तीच कळना गेले दोन.
आले बघा, बघा दोघं हान आले बघा.
कुठे गेलतो रे?
काय नाही. कुठे गेलता का? कोणता महाराज?
टुनटुन महाराज आला बघा.
झुनझुनी बाबा.
झुनझुन महाराज हो.
झुनझुन महाराज. हा माल बी पेलेस, नाव नीट सांगा ना, तो कुत्र बोलायला.
दाखवायचे पैसे आपल्या.
पैसे खोट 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 बोलायचं नाही हो का? त्या महाराजांना म्हणला माझ्याकडे पैसे नाहीत महाराज, दक्षिणाला म्हणलो. जा बालका म्हणला त्या महाराजांना, जा तुला जाताना तुला काही ना काही धन प्राप्त होते.
ए, खोटं सांगू कोण सांगा. ए, थांब थांब थांब, कुठं बाबा ती? कुठं आहे
बाबा?
तिकडे बसला तिकडे.
तिकडे बसला बुवा.
शेतात तिकडे.
तिकडे शेतात बसला बघ.
खरं का?
खरं का सांग?
खरं खोटं आहे, खोटं आहे.
ए, सांग रे, सांग, खरं, खरं, सांग, सांग, सांग.
माझ्याकडे एवढे पैसे कुठले येतात?
ती कुठं बाबा ती?
ऐका ऐका.
हा शेतात, तिकडे शेतात आहे बघा बाबा.
त्याला पैसे द्या दक्षिणा बघा.
दक्षिणा द्यावं लागेल बघा. 500 500 रुपयाच्या वरीच दक्षिणा घेते हा, 500 रुपयाच्या वरीच दक्षिणा घेते बघा.
बरं, बरं. देत देतो.
जा मग तुम्ही
जा तुम्ही, आमचं झाले का?
असं करायला म्हणल्यावर. बाबा.
बाबा बाबा बाबा.
बाबा
बाबा
बाबा कडे काय?
बाबा.
बाबू.
बाबू बाबा.
जय शनी. का समस्या आहे? बोला बालका.
पैसा टिकणार बाबा.
पैसे टिकणार कोणाजवळ बी आमच्या.
चुप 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 चुप.
बाबू तुमचा बाबा आशीर्वाद
तुम्हाला एक काम करावं लागेल.
बोला बोला
बोला बाबा बोला.
ते जुना वाडा आहे का तुमचा?
हाय की, हाय की.
एक उपास करावा लागेल.
कसला उपास?
कसला उपास?
महिनाभर कोणालाच कोण बोलणी लागेल.
बाबू.
हं. मग महिना झाल्या दुसऱ्या दिवशी तिथं खांदायचं, तिथं पितळाचा सोन्याचा हंडा आहे. हं. एक महिना झाल्यावर भेटतंय.
बरोबर बाबा, आता आम्ही जातो.
कुठं? दक्षिणा द्या.
हे का बाबा माझी दक्षिणा. माझी बाबा हे.
चुप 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 चुप.
झुनझुन बाबा की जय.